खामगाव येथील प्रतिष्ठित गणेशभाऊ चौकसे यांनी आज खामगावकरांच्या विविध मागण्यांसाठी पालिकेवर मोर्चा काढला होता. पालिकेवर मोर्चा धडकताच प्रशासनाची घाबरगुंडी उडाली. यावेळी गणेशभाऊ चौकसे यांनी पालिका प्रशासनाविरुद्ध तीव्र नाराजी व रोष व्यक्त केला. काय म्हणाले गणेशभाऊ चौकसे, आपणच ऐका.
तुही चूप माई चूप आणि जनता गेली खड्ड्यात. असं केव्हापर्यंत चालेल हा विचार आम्ही न करायला पाहिजे. तुम्ही अधिकाऱ्याला घाबरता का? काय काम आहे तुमचं घाबरायचं? अरे तुम्ही त्यांचे मालक आहात, तुमच्या टॅक्समधून त्यांना पगार दिला जाते. तुम्ही जे टॅक्स भरता त्याच्यातून त्यांना पगार दिला जाते. अरे आपण मालक आहोत, आपल्या घाबरायचं काम काय? पण आपण घाबरतो आणि त्या घाबरण्याचा फायदा अधिकारी घेतात. तुम्ही ना एक कागद नेला की त्याच्यात त्रुटी काढतात, जबरदस्ती त्रुटी. बा बोंबलत राहा तुम्ही, चकरा मारत राहा नगर परिषदच्या, काम काही पूर्ण होत नाही, ते सोडू शकत नाही. तर अधिकाऱ्याचं काम काय? जन्म मृत्यूचा दाखला घेण्यासाठी आलो तर म्हणतात टॅक्सची पावती दाखवा. अरे बाबा, टॅक्स मार्च महिन्यामध्ये भरल्या जाते ना, आता टॅक्स कशाचा घेते? दोन हजार चोवीस पंचवीसचा टॅक्स मार्च महिन्यात घेसाल ना तुम्ही की आता घेता? पण जन्म मृत्यूच्या दाखल्यासाठी टॅक्सच्या पावतीचं काय काम आहे? आम्ही तुम्हाला असेसमेंट नक्कल मागितली तर ठीक आहे, पण हे बोलत नाही कोणी. का बोलत नाही? चोर चोर मौसेरे भाई करता इथं आलेलो आहोत. मूलभूत सुविधा हा आमचा अधिकार आहे. ज्याप्रमाणे नगर परिषद आमच्याकडनं टॅक्स वसूल करते त्याप्रमाणे आम्हाला मूलभूत सुविधा मिळत नाही आणि या मूलभूत सुविधा देण्याची जबाबदारी प्रशासकाची आहे. घरकुल पूर्ण झाले, घरकुलाचे कागदपत्र, फोटो सगळं काही नगर परिषदला जमा करण्यात आलं. आज जवळजवळ आठ महिने होत आहे, अजून शेवटचा टप्पा मिळाला नाही. याचं कारण काय? फक्त निष्काळजीपणा.
कारण ज्याच्यात कमाई नाही ते काम आम्ही करतच नाही, आणि ज्याच्यात कमाई आहे ते पहिले हे गरिबाचे घरकुल आहेत. बरं, यांच्या खिशातून पैसे देत नाहीये. आम्ही जो टॅक्स जमा करतो त्याच्यातून आम्हाला सुविधा देतात. बरं झालं जर यांना यांच्या खिशातून देण्याचं काम पडलं असतं तर किती आपत आली असती. आमचेच पैसे आणि आम्हालाच मिळत नाही. याचं कारण एकच आहे, जनता झोपलेली आहे. मी प्रशासकांना, अधिकाऱ्यांना दोष देणार नाही, दोष आमचा आहे. आम्ही आमच्या मूलभूत अधिकारासाठी आवाज उचलत नाही. महबूबनगर मालमत्ता कराचं नगर परिषदेचे लोक गेले, सगळे लिहून आणले. मग त्यांचे प्लॉट रेग्युलाइज का करत नाही? रेग्युलाइज प्लॉट केल्यानं नगर परिषदची इन्कम वाढते. मग हे आम्हाला सांगायला लागते का? त्या गांधी लेआउटमधली नाली किती वर्षापासून तशीच पडलेली आहे. अरे एखाद्या ठेकेदाराला सहज सांगितलं असतं तर त्यानं नाली पूर्ण करून दिली असती. करोडो रुपयाचे ठेकेदार कामं घेतात. मग सी ओ साहेबांना सांगितलं तर एक नाली करू शकत नाही का? मग कशाले सी ओ साहेब थोडी राहतात तिथं, तुम्ही राहा ना मच्छरामध्ये, डेंग्यू तुम्हाला होईल. आम्ही तर एसी मध्ये बसून आहो. तुमचा प्रश्न सोडवणं हे आमचं काम नाही असे अधिकारी म्हणतात. मग.